याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा रीतीने आदिलशहाला मात दिली होती. त्यासाठी त्यांनी मुघलांचं सहकार्य हेही स्वीकारलं होतं. लक्षात घ्या, सहकार्य म्हणजे काय लेवलचं होतं सांगतो, हे फक्त राजकारण करण्यासाठी होतं. पण त्याचा फायदा असा झाला की शहाजीराजे जे आदिलशहाच्या कैदेत होते ते सुटले. आता आपण हा जो कालखंड आहे त्याचा एक थोडक्यात सारांश आपल्याला बघायचा आहे. बघा, उत्तर भारतामध्ये शहाजहानचं राज्य आता प्रस्थापित आहे. शहाजहानला कठोर मेहनत घ्यावी लागली राज्य प्रस्थापित करायला. त्यांनी वडिलांविरुद्ध बंड केलं, मुघलांची परंपराच आहे. त्यांनी बरेच पराक्रम गाजवले आणि एक स्थिर स्थावर राज्य त्यांनी परत निर्माण केलं. मुघल बाजूनी विचार केला किंवा उत्तर हिंदुस्थानचा जर विचार केला तर लक्षात येईल की सुरुवातीचा जो कालखंड आहे मुसलमानांच्या आक्रमणानंतरचा, विशेषतः हे जे सुलतान आलेले आहेत, म्हणजे त्याला आपण म्हणतो स्लेव डायनेस्टी, म्हणजे गुलाम घराणं, मामलूक सुलतान म्हणतात, कुतुबुद्दीन ऐबकपासून सुरुवात होते, इल्तुतमिश, रझिया सुलताना वगैरे ही जी सगळी मंडळी आहेत यांच्या काळात बघा त्यांनी राज्य केली, पण ही राज्य स्थिर नव्हती. बलबनचं राज्य त्यातल्या त्यात हे बऱ्यापैकी स्थिर होतं. कैकुबाद तर बादच झाला आणि त्याच्या जागी आता खिलजीचं राज्य आलं, म्हणजे आपला जलालुद्दीन खिलजी, हेही तुर्कच आहेत. त्याच्यानंतरच म्हणजे इथपर्यंत तुर्की रूल आहे, पण जलालुद्दीन खिलजीनंतर त्यांचं राज्य विस्तार व्हायला लागला आणि विस्तार होत होत अल्लाउद्दीन खिलजीनी पार कन्याकुमारीपर्यंत राज्याचा विस्तार केला. खऱ्या अर्थाने भारत हा या तुर्क लोकांच्या हातात किंवा मुस्लिम धर्मीयांच्या हातात जो आला तो अल्लाउद्दीन खिलजीच्या काळात, आणि त्यानंतर मुबारिक खान खिलजीनी हेच राज्य केलं. परंतु ह्यांची राज्य चार दोन वर्ष टिकलेली आहे. त्यातल्या त्यात अल्लाउद्दीन खिलजीचं राज्य हे बराच प्रदीर्घ काळ टिकलेलं राज्य आहे. पण ह्या राज्यांमध्ये पण स्थिरता अशी नव्हती. जे राज्यकारभार करण्यासाठी जे स्थैर्य लागतं, म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीने महाराष्ट्रावर एकूण मिळून तीन स्वाऱ्या केल्या. त्यातली पहिली स्वतः त्यांनी नेतृत्व केलं आणि नंतरच्या दोन स्वाऱ्या मलिक काफूरला पाठवलं होतं. तरी पण महाराष्ट्र परत बंड करून उभा होता. आणि मग चौथं राज्य, सॉरी बंड म्हणता येत नाही आपल्याला, कारण समर्थ रामदास स्वामी म्हणतात त्याच्याप्रमाणे जी प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध बंड होतं. भारतात हिंदू प्रस्थापित आहेत, त्यामुळे हिंदू हे बंडखोर नाही आहेत. पण काय होतं, बऱ्याच काळ वाचन केल्यानंतर आपल्याला जी सवय लागलेली असते त्यामुळे हे बोललं जातं. तर आपण परत एकदा राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता हरपाळदेव यादव या महान सम्राटाच्या नेतृत्वाखाली.
आणि अशा वेळेला मुबारिक खान खिलजी यांनी हरपाळदेवाला युद्धात हरवलं, जिवंत पकडलं आणि जिवंत सोललं सुद्धा. फार वाईट पद्धतीत हरपाळदेव यादव यांनी स्वधर्मासाठी त्याग केलेला आहे. परंतु ह्यानंतरच्या कालखंडात खिलजींचं राज्य हे अस्थिरच आहे. मुबारिक खान खिलजीनंतर काही काळ हिंदूंची सत्ता आली होती. एक वर्ष दीड वर्ष नासिरुद्दीन नावाचा राजा होता, म्हणजेच जो मुबारिक खान खिलजी बरोबर झाला होता, हसन नाव त्याचं आहे किंवा दुसरं नाव आहे त्याचं खुशरू खान, त्यांनीच नासिरुद्दीन असं स्वतःला पद घेतलं, पदवी घेतली आणि तो हिंदू होता, पण नाव मात्र अशा पद्धतीत घेऊन त्यांनी जरा संभ्रम निर्माण केला होता. पण त्यानंतर परत तुघलकांचं राज्य आलं. अर्थात ह्या कोणत्याही राज्यात स्थैर्य असं नव्हतं. मोहम्मद तुघलकाच्या तुघलकी कल्पनाच होत्या सगळ्या. त्यानंतरच्या काळात आलेला फिरोज शाह तुघलक हा तर फक्त लोकांना शिक्षाच करण्याचे वेगवेगळे मार्ग शोधत होता. म्हणजे हे सगळा जर कालखंड बघितला तर भारतामध्ये खूप गोंधळाची परिस्थिती ही त्यावेळेला निर्माण झालेली. मोहम्मद तुघलकानंतर दक्षिण भारतात विजयनगरचं हिंदू साम्राज्य निर्माण झालं, त्यामुळे दक्षिण भारत हा प्रगती करायला लागला. परंतु उत्तर भारतात हा सगळा गोंधळाचा जो भाग आहे हा चालूच होता. यानंतर तो महान बाबर आला, त्यांनी काय दिवे लावले माहितीच आहे, पण तरी पण त्याला एक छत्री राज्य हे निर्माण करता आलं नाही. चार वर्षामध्ये बाबरनी जे कमावलं ते हुमायूंनी गमावलं आणि मग हुमायूंनी ते परत कमावून दाखवलं. म्हणजे इथेही गोंधळच आहे. खऱ्या अर्थाने मुघल राज्य जे स्थिर केलं ते अकबराने, पण अकबराला दक्षिण भारत जिंकायला आलेला नाही. त्यांनी निजामशहावर हल्ला केलेला आहे. आसिरगड नावाचा किल्ला आहे बुऱ्हाणपूरजवळ, म्हणजे सातपुडा पर्वतामधला किल्ला आहे, सुंदर आहे, जाऊन बघा. तर तो किल्ला हा त्यांनी जिंकला. यानंतर त्याचं वाक्य, आता दख्खनचे दरवाजे माझ्यासाठी उघडे झालेले आहेत, तेवढेच झाले. त्यांनी महाराष्ट्रात आठ वर्ष डोकं आपटलं, पण त्याला निजामशाही राज्य काही बुडवता आलेलं नाही. ह्यानंतर जहांगीर, अकबराने जे कमावलं त्यात जहांगीरमुळं बराच गोंधळ निर्माण झाला. जहांगीरचं जे राज्य आहे हे अस्थिर राज्य ह्या कॅटेगरीत आहे. पण जहांगीरच्या काळामध्ये जहांगीर स्वतः व्यसनाधीन असल्यामुळं बराच गोंधळ माजला होता. त्याची पत्नी नूर जहान हिने दरबाराचं पर्शियन पर्शियनीकरण किंवा पारशी पारशी नाही म्हणता येत मला खरं, पण पर्शियन लोकांसारखं राहणं बोलणं हे सगळं त्यांनी चालू केलं होतं. दरबाराचे रीतिरिवाज पर्शियन लोकांप्रमाणे करायचे, कारण ती स्वतः पर्शियन होती आणि त्याप्रमाणे हे सगळे प्रकार हे भारताच्या राज्या कारभारात चालू होते. ज्या लोकांना मुघल लोकांबद्दल प्रेम येतं, कधी कधी त्यांचे फार उमाळून येतं प्रेम, त्यांनी लक्षात ठेवायचं हे भारतीय लोक नाही आहेत, हे परके आहेत, बाहेरून आलेले आहेत आपल्यावर राज्य करायला. आणि अशा वेळेला जहांगीरची जी बायको आहे सोकॉल्ड नूर जहान नावाची, सोकॉल्ड म्हणण्याचं कारण म्हणजे ती पहिली अवधच्या सुभेदाराची बायको होती, नंतर ती जहांगीरची झाली. तर त्यावेळेला तिची जहांगीरची नूरजहान बायको आहे तिने दरबाराचं पर्शियनायझेशन केलं. दरबारातले अनेक रीतिरिवाज जे आहेत ते पर्शियन पद्धतीचे त्यांनी चालू केले. परंतु या कालखंडात दरबार किंवा जे काही राज्य आहे हे काही अतिशय छान असं नव्हतं. बापाची पुण्य आहे म्हणजे अकबराने केलेलं उत्तम कार्य यामुळे जहांगीर हा निर्धोकपणे राज्य करू शकला. पण त्याचाच मुलगा शहाजहान म्हणजेच खुर्रम यांनी मात्र मुघल साम्राज्याला एक परत चांगली दिशा त्यांच्या दृष्टीने दिली. म्हणजे कॉन्सॉलिडेशन ऑफ the empire, म्हणजे जे साम्राज्य आहे त्याचं एक परत एकदा नीट करणं. जहांगीरच्या काळामध्ये तो जो अफगाणिस्तानचा भाग आहे, म्हणजे त्यावेळेला अफगाणिस्तान असं म्हणत नव्हते, पण प्रामुख्याने त्याला काबूल कंधार भाग म्हणायचे. तर तो काबूल कंधारचा भाग त्यांच्या हातातून गेला होता, जो हुमायूननी मिळवला होता. बाबरचा होताच, हुमायूननी त्याला रिगेन केला होता आणि अकबराच्या काळातही त्याच्यावर कब्जा होता. तो भाग हा अकबर जहांगीरच्या काळात हातातून गेला होता. शहाजहाननी तो परत मिळवला. शहाजहाननी आपण बघितलं प्रयत्न कर करून निजामशाहीचं राज्य बुडवलं. त्याला अनेकदा बुडवता आलं तसं, पण एकदाचं फायनली निजामशाहीचं राज्य हे शहाजहाननी बुडवलं होतं. आता यानंतर मुघलांच्या दृष्टीने दख्खन हा प्रश्न काही काळाकरता मिटला होता, कारण आदिलशहाबरोबर तह झाला होता आणि आदिलशहाला जबाबदारी दिली होती की सगळ्या दक्षिण भारतात मुसलमानांचं राज्य तुम्ही प्रस्थापित करा. म्हणजे थोडक्यात विजयनगरचं हिंदू एम्पायर जे आहे, साम्राज्याचे तुकडे पडले होते, पण अजूनही त्याचे अवशेष शिल्लक होते. तिथं अनेक नायक हिंदू राजे हे राज्य करत होते, ती जिंकून घ्यायचे. मग ही जबाबदारी आदिलशहावर दिली. बदल्यामध्ये आदिलशहानी काही रक्कम ही मोगलांना द्यायची आहे खंडणी रूपात. आणि मुख्य आपण बघितलं होतं याच्या आधी की कृष्णा आणि भीमा या नदीमधला प्रदेश जो निजामशहाचा होता तो कृष्णा ते भीमा हा नदीचा प्रदेश हा सगळा आदिलशहाला मिळाला होता.
त्यामुळे आता आदिलशहाला मोगलांची फारशी भीती वाटत नव्हती. अर्थात मोगल हे विश्वासार्ह नव्हते, औरंगजेब तर नव्हताच नव्हता. आता औरंगजेब कुठून आला मरेच, तर औरंगजेबाला इथं प्र प्रदीर्घ काळ सुभेदार म्हणून काम करायला शहाजहाननी ठेवलेलं आहे. पण औरंगजेबाने या कालखंडात फारसे काही दिवे लावलेले नाहीयेत. शहाजहानच्या राज्यात जी काही म्हणतात सोकॉल्ड शांतता माजलेली होती त्याप्रमाणे औरंगजेब पण शांत राहिला. औरंगजेबाने फक्त केलं काय, तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे ती म्हणजे मोगलांचं दक्षिण भारतातलं जे केंद्र होतं ते होतं बुऱ्हाणपूर. आपण बघितलं होतं अकबरांनी हे जिंकलं होतं आणि तिथून पुढे शहाजहान पण असेपर्यंत हे बुऱ्हाणपूर हेच त्यांचं दक्षिण भारतावरती नियंत्रण ठेवण्याचं केंद्र होतं. हे बदलून त्यांनी दौलताबाद या ठिकाणी आणलं. आता लक्षात येईल, मोहम्मद तुघलक बरोबर होता. दौलताबादला त्यांनी राजधानी करण्याचं कारण हेच होतं की दक्षिणेतला जो नवीन नवीन प्रदेश ताब्यात येतोय तिथं कंट्रोल ठेवण्यासाठी असंच पाहिजे. मीनवाईल त्याच दौलताबादच्या जवळ एक खडकी नावाचं गाव होतं. ते खडकी नावाचं गाव आहे ते निजामशहातला एक चांगला वझीर होता. चांगला म्हणजे त्यांच्या दृष्टीने, परत लक्षात ठेवा हे सगळे शब्द हे आपण शत्रूच्या दृष्टीने म्हणतो. तर तो निजामशहाचा जो वझीर होता मलिक अंबर, त्यांनी हे खडकी जे गाव आहे त्याचं रूपांतर शहरात केलं होतं आणि स्वतःचं ठिकाण ज्याला बेस कॅम्प म्हणता येईल हे खडकी हे त्यांनी विकसित केलं होतं. औरंगजेबाला हे खडकी शहर आवडलं, मला माहित नाही का, पण औरंगजेबाला हे खडकी शहर आवडलं. पण औरंगजेब कुठं राहतोय? खडकीमध्ये, नाही पटत, म्हणून त्यांनी शहराचं नाव बदलून टाकलं औरंगाबाद त्यावेळेला. तर या रीतीने हे औरंगजेबाचं इथलं वास्तव्य. अर्थात ह्या वेळेला मराठ्यांबरोबर औरंगजेबाचं वैर नाही. हा शहाजहानचा मुलगा आहे, सुभेदार म्हणून इथं काम करतो, इंग्लिशमध्ये त्याला गव्हर्नर म्हणतात. आणि दक्षिणेवरती लक्ष ठेवणं एवढंच त्याचं काम. दक्षिणेवरती म्हणजे दक्षिण भारतावरती लक्ष ठेवून राहायचं. एक दोन घटना घडलेल्या आहेत, म्हणजे काही भोसल्यांचे सरदार आहेत त्यांच्या विरुद्ध त्यांनी कारस्थानं केलेली आहेत. अशा काही गोष्टी काही वेळेला झालेल्या आहेत, कारण हे लोक शांत राहूच शकत नाही. पण एकंदरीत त्यावेळच्या उलाढाली ज्या चालू होत्या त्या दृष्टीने इथं शांतता होती. पुढं औरंगजेबाचं बापाशी पटेन असं झालं, ते होतंच, त्यांच्यात बाप आणि मुलगा पटत नाही बरेचदा. आणि मग त्याची बहीण आजारी पडली म्हणून तिला भेटायला तो आग्र्याला आला. यानंतर वडिलांबरोबर म्हणजे शहाजहानबरोबर त्याचं वाजलं आणि शहाजहाननी त्याला डायरेक्ट काबूल कंधारची सुभेदारी दिली आणि तिकडं पाठवून दिलं. यानंतर काही कालखंडांनी त्याला मुलतान म्हणजे पंजाबची सुभेदारी दिली आणि मुलतानमध्ये आणून ठेवलं. मग महाराष्ट्रात कोण होतं तोपर्यंत? तर तोपर्यंत महाराष्ट्रात जी काही महान मंडळी राज्य करत होती, म्हणजे सुभेदार म्हणून आली, मी सगळी नावं सांगत नाही पण त्यातली काही नावं आपल्याला माहिती आहेत, परिचित आहेत म्हणून सांगतो. त्यात सगळ्यात पहिलं म्हणजे शहाजहानची त्याची ती परमप्रिय जी बायको होती मुमताज महल, और तिचं खरं नाव आहे अर्जुमंद बानू, तर तिचा भाऊ म्हणजेच शाहिस्ते खान हा इथं सुभेदार म्हणून येऊन राहिलेला आहे. त्यानंतर दुसरंही नाव आपल्या परिचयाचं आहे, कारण आपली माणसं आपल्या विरुद्ध आल्याशिवाय आपल्याला गंमत वाटत नाही, तो म्हणजे मिर्झा राजा जयसिंग. यालाही दख्खनची सुभेदारी काही काळ दिलेली आहे शहाजहाननी. म्हणजे इथं लक्षात येईल की शाहिस्ते खान आणि मिर्झा राजा जयसिंग ही माणसं ही महाराष्ट्रात आता दुसऱ्यांदा आलेली. याच्या आधी पण बघितलं होतं की शहाजीराजांची निजामशाही बुडवायसाठी ही सगळी मंडळी एकत्र आली होती आणि आता एक एकटे सुभेदार म्हणून इथं राज्य करतात. तिसरा सत्पुरुष आहे, त्याचं नाव आहे मुराद. हा औरंगजेबाचाच भाऊ आहे, सख्खा, मुमताजचाच पोरगा. ह्याचाच वापर करत शिवाजी महाराजांनी आपल्या वडिलांना सोडवण्यासाठी राजकारण केलं होतं. इथे जो मुराद आहे त्याच्याकडं शिवाजी महाराजांचं पत्र गेलं होतं आणि शिवाजी महाराजांचे वकील हे ह्यानंतर हे पत्र घेऊन दिल्ली दरबारी गेले होते. दिल्लीतून शहाजहानकडून त्यांनी बऱ्याच सवलती मिळवल्या होत्या, परंतु अधिक काही हवं असेल तर तुम्ही दिल्लीला येऊन भेटा असं शहाजहाननी सांगितलं होतं. म्हणजे मोगलांबरोबरचे जे काही संबंध आहेत शिवाजी महाराजांचे हे ह्या वेळेपासूनच आपल्याला दिसत आहेत, पण अजूनही युद्धाचे संबंध हे नाही आहेत. आता ही परिस्थिती आपल्या लक्षात येईल उत्तर भारतातली. दक्षिण भारतातली परिस्थिती काय होती? दक्षिण भारतामध्ये थोडा वेगळा भाग चालू होता. आपण बघितलं होतं शहाजीराजे ज्यांना अटक केली होती पण सुटका केली, पण तरी सहा महिने शहाजी राजांना विजापूरच्या दरबारातच ठेवून घेतलं होतं. त्यांना परत बंगलोरला पाठवलं नव्हतं. वास्तविक तहाप्रमाणे बंगलोर, ॲक्च्युली बंगलोर नाही म्हणायचं, त्याचं त्यांच्या भाषेत नाव आहे बंगळूर. तर हे जे बंगळूर आहे हे आदिलशहाला द्यायचं होतं, पण शहाजीराजांनी हे दिलेलं नाही. एकंदरीत शहाजीराजांचा पराक्रम जरब एवढी मोठी होती की उगीच एवढ्या तेवढ्यावरून ताणायचं नव्हतं. त्यांना सिंहगड दिला होता, त्यामुळं आदिलशहा गप्प बसला होता. सहा महिन्यानंतर त्यांनी शहाजीराजांना सोडलं आणि दक्षिणेची मोहीम परत चालू करायला लावली. आता शहाजीराजे निघाले दक्षिण भारतात, म्हणजे आधी दक्षिण भारतातच होतं विजापुरात, पण तिथून आणखीन खालती साऊथला जायचं, कारण तंजावर हे हातातून गेलं होतं.
इथं आपण बघितलं होतं त्याप्रमाणे मीर जुम्ला म्हणजे कुतुबशहाचा सरदार आणि मुस्तफा खान यांनी हर प्रकारे प्रयत्न करून हे ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याप्रमाणे हा सगळा प्रदेश ताब्यात घेतला. परंतु त्याची वाटणी कशी करायची ह्याच्यावरून गोंधळ उडला होता. आणि मग कुतुबशहा विरुद्ध आदिलशाह अशी झुंज लागली. मीर जुम्ला हा जबरदस्त माणूस होता, त्याच्या तोडीस तोड उतरवला शहाजी राजांना. शहाजी राजे विरुद्ध मीर जुम्ला अशी लढाई सुरू झाली, पण शहाजीराजे हे जबरदस्त होते. त्याच्यासमोर त्यांच्यासमोर मीर जुमलाचा टिकावच लागला नाही. अगदी वन साइडेड पण मीर जुमलाचा दणदणीत पराभव झाला. शहाजीराजांनी यानंतर प्रचंड प्रयत्न केले, पण तंजावर हा प्रदेश त्यांना जिंकायला आला नाही. तंजावर, जिंजी ह्या ठिकाणी मराठ्यांचं राज्य उभं करायचं हे शहाजीराजांचे प्रयत्न हे यावेळेला दिसत आहेत, परंतु असं काही झालं नाही. पण मीर जुमलाचा पराभव केल्यामुळं आदिलशहा खुश झाला, कारण हा कुतुबशहाचाच दणदणीत पराभव होता. तर याच्यात गंमत अशी आहे की आदिलशहाची बायको ही कुतुबशहाची मुलगी होती. म्हणजे आता काय म्हणायचं याला की सासऱ्याचा पराभव केल्याबद्दल जावयाला अतिशय आनंद झाला आणि त्यांनी शहाजीराजांना वेगवेगळे किताब वगैरे दिलेले आहेत. शहाजीराजांवर संपूर्ण मर्जी आहे आणि जवळपास असं दिसतं की त्यावेळेला आदिलशहावरती जर प्रभाव पडणारी व्यक्ती असेल तर तो म्हणजे मराठा सरदार शहाजीराजे. जबरदस्त प्रभाव होता. पण त्या आदिलशहावर दुसरा प्रभाव खूप मोठा पडला होता, ते म्हणजे त्याचे जे काही उपद्व्याप जीवनभर चालले होते त्यामुळे त्याला अनेक रोगांनी ग्रासलं होतं. तो मरायला टेकला होता. तो मरणार असं त्याच्या हकीमांनी त्यांना सांगितलं. तर माझा मृत्यूचं प्रेडिक्शन करणारे तुम्ही कोण म्हणून त्यांनी हकीमानाच हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. हे असला प्रकार होता. पण तो मेला एकदाचा. यानंतर त्याचा मुलगा हा वयाने लहान होता आणि बहुधा समजानी पण, त्याच्यामुळं त्याची बायको तिला बडी बेगम म्हणायचे, त्या बडी बेगमच्या हातात सगळी सूत्र आली आणि अफजल खानासारखा कारस्थानी माणूस हा तिथला एक प्रभावी सरदार हा ठरला. साधारणतः आपण दक्षिण भारतातली ही परिस्थिती बघतोय, उत्तर भारतातली परिस्थिती बघितली, आता आपण महाराष्ट्रात काय चाललंय ते बघायला यायचंय. तर महाराष्ट्रात यावेळेला जावळी खोऱ्याचा प्रश्न हा मोठा आला होता. पुरंदरचा प्रश्न हाही मोठा निघाला होता. पुरंदरचा प्रश्न आपण आधी बघूया. आपण बघितलं होतं शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ल्याचा आश्रय घेऊन फत्तेखानाला हरवलं होतं, पण यानंतर ते जे कोण निळोपंत होते त्यांचा मृत्यू झाला होता.
त्यांची तीन मुलं होती, ही आपापसात भांडत होती. आणि अशा वेळेला तिघांनी पण सांगितलं की शिवाजी महाराजांनी इथं यावं आणि आमचं तंटा सोडवावं. शिवाजी महाराज फौज घेऊन गेले. ते तंटा सोडवायच्या निमित्ताने किल्ल्यात परत एकदा गेले आणि त्यांनी तिन्ही भावांनाच पकडलं, अरेस्ट केली आणि सांगितलं जोपर्यंत तुमची भांडणं तुम्ही सोडवणार नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही बाहेर सोडणार नाही. आणि मग शेवटी त्यांची भांडणं सुटल्यावर त्यांना बाहेर सोडलं, त्यांना आपल्या सेवेमध्ये दाखल करून घेतलं, पण पुरंदर मात्र आपल्या ताब्यात ठेवला. त्याचं कारण म्हणजे सिंहगड आदिलशहाला दिल्यामुळं एक जबरदस्त किल्ला त्या पठारावरचा आपल्याला हवा होता. हे बरेच जण म्हणतात ह्या प्रकरणात महाराजांनी दगाबाजी केली, पण तसं नाही. मुद्दा हा आहे की हा किल्ला खरं तर निजामशहाचा होता, पण निजामशहाचा जो हा भाग आदिलशहाला मिळाला त्यावेळेला आदिलशहानी किंबहुना असं म्हणूया आपण की जे जे निळोपंत होते त्यांनी ना आदिलशहाकडे डोकं झुकवलं ना निजामशाह तर संपलाच होता, किल्ला आपल्याच हातात ठेवला होता. त्यामुळं नियमानुसार जर बघायला गेलं तर हा पुणे जहागिरीतला किल्ला होता आणि तिथं शिवाजी महाराजांचा अधिकार पोचतो. जे असेल, पण पुरंदर हा किल्ला महाराजांना इथं मिळवता आला. आता असंच प्रकरण होतं जावळीचं. पण जावळी आणि पुरंदर यात फरक आहे. पुरंदर हा जमिनीवरचा किल्ला आहे, जावळी खोरं आहे. आपल्याला आता बघायचं नक्की हे जावळी म्हणजे काय, अर्थात हे पुढच्या लेक्चरमध्ये.